पावसाने बघा जबरदस्त वातावरण केलेलं आहे. चार दिवस झाले मस्त पाऊस पडतोय. म्हणजे अगो अगोदरपासून पाऊस चालूच आहे, पण गेले तीन चार दिवस जबरदस्त पाऊस आहे. आत्ता पण पाऊस येईल असं वाटतंय. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी जाणार चाललो आहे तळेरेला आणि त्या ठिकाणी मी जाणार आहे महाराष्ट्रातील संत श्री नामदेव महाराजांचं एकमेव मंदिर, कारण त्यांचं म्हणजे वैयक्तिक नामदेव महाराजांचं एकमेव मंदिर बनलं आहे ते आपल्या तळेरेमध्ये, तळेरे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आज त्या ठिकाणी त्यांचा आजीवन म्हणजे आजीवन समाधी सोहळा, संजीवन समाधी सोहळा आहे आणि म्हणजे त्यांची पुण्यतिथी तिथी आहे. आणि ह्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपण चाललो आहे. कशाप्रकारे कार्यक्रम आहे तो बघूया, कारण आज त्या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा असणार, तर आपण त्या म्हणजे दर्शन घेऊया आणि कशाप्रकारे त्या ठिकाणी कार्यक्रम चालला आहे तो बघूया. तर आता मी चाललो आहे तळेरेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मंगळवार असल्यामुळे तळेरेचा बाजारसुद्धा आहे, तर जाताना आपण थोडंसं बाजारात थांबून मग नंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत मंदिरामध्ये. तर तुम्हाला ह्या एपिसोडमध्ये मंदिराचा आणि बाजाराचा आनंद घेता येईल. तर आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशाप्रकारे कार्यक्रम चालू आहेत ते. अशा प्रकारे नेहमीप्रमाणे बाजार आहे. आता मी दोन मिनिटं थांबणार आहे, नंतर जाणार मंदिरात. बरोबर आहे. मंगळवारच्या तळेरे बाजार.
हे नीलम आंबे येते,
आंबे शंभरला सव्वा किलो. कसले आंबे?
हे नीलम आंबे, पावसाळी आंबे
नीलम. पावसाळी नीलम आंबे.
शंभरला सव्वा किलो आहे. खायला गोड असतात.
आंबे बघितले मस्त. आता आपण मंदिरात जाऊया कार्यक्रम बघायला. आता आपण आलोय तळेरे गावातील निसर्गरम्य ठिकाणी, चापार्डे या ठिकाणी असलेलं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज मंदिर तळेरे. आणि या ठिकाणी आता पूजा चालू आहे.
खाली खाली सोड सोड त्याला, हे खाली ठेव. हा मग टाक, घे बघ एवढं.
अगदी टायमिंगला आला, जरा अगोदर आला पाहिजे होता.
अरे आणि आता जस्ट आरती झालेली आहे.
आम्ही ना पूजे बसला होता इकडे गो.
हे आपण आता खय ठेवणार उत्तर प्रदेश.
काय तर म्हणजे आता रामो तर मी देतो तांदूळ तुझ्याकडे घे. हा, ठेव ना, त्या पिशवीत ठेवायचं. तुझ्याकडे घे ताब्यात. त्या ह्याच्या पिशवीत
आणि यावर्षी पूजेचा मान राजकुमार महाडिक यांना होता. पूजा झाली ना, ते दोन्ही उपायता इकडे आहेत. मस्त सजवलं मंदिर. हम्म.
काय म्हणतो?
इकडे पालखी सुद्धा सजून ठेवली मस्त पादुका. इकडे हळदी कुंकू चालू आहे.
बुवा लवकर येईल आज.
इकडे महाप्रसाद चालू आहे. किती लोकांचं जेवण आहे?
हा, जेवण नाही आमच्या इकडे आता काय ते चार पाचशे पाचशेच्या आसपास असतात.
किती लोकांचं जेवण आहे? पाचशे
पापड
पाचशे लोकांचा महाप्रसाद आहे.
जेवण करणाऱ्यांचे फोटो काढा.
होय होय
इकडे का बघा कांदा तयार करेल, वाढून घ्या ना.
हो हो महाप्रसाद तयार झालेला आहे.
आज घ्या पाठवला.
बुवा लवकर येईल आज.
इकडे महाप्रसाद चालू आहे. किती लोकांचं जेवण आहे?
हा, जेवण नाही आमच्या इकडे आता काय ते चार पाचशे पाचशेच्या आसपास असतात.
किती लोकांचं जेवण आहे? पाचशे पाचशे लोकांचा महाप्रसाद आहे.
पापड
जेवण करणाऱ्यांचे फोटो काढा.
होय होय हो हो महाप्रसाद तयार झालेला आहे.
इकडे का बघा कांदा तयार करेल, वाढून घ्या ना.
आज घ्या पाठवला.
बुवा लवकर येईल आज.
इकडे महाप्रसाद चालू आहे. किती लोकांचं जेवण आहे?
हा, जेवण नाही आमच्या इकडे आता काय ते चार पाचशे पाचशेच्या आसपास असतात.
किती लोकांचं जेवण आहे? पाचशे पाचशे लोकांचा महाप्रसाद आहे.
पापड
जेवण करणाऱ्यांचे फोटो काढा.
होय होय हो हो महाप्रसाद तयार झालेला आहे.
इकडे का बघा कांदा तयार करेल, वाढून घ्या ना.
आज घ्या पाठवला.
पाणी चालू झाला, काल.
झालं ना प्रसाद, बास झाला की भरायला हवा? बास झालं, भरली दोन तीन.
आणि गेले चार पाच दिवस गावाकडे जबरदस्त पाऊस पडतोय. आत्ता पण पाऊस चालू झालाय पुन्हा. हे बघा तरवा आलाय, भात शेती. आता थोडा तिकडे महाप्रसाद चालू होईल थोड्या वेळात. आणि इकडे आता महाप्रसाद चालू झालाय.
हेच गणे पडले आता भेटले ते भजन तयार.
हम्म तिकडे महाप्रसाद सुरू झालाय.
प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञान तो हरोनी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे, देशांतरा पाटवी, हे रंभा गणनायका गजमुखा, भगता बहु तोषवी. नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
घ्या हो घ्या तुम्ही घ्या मधुर कडग्या, लागे पहा गोडती, लाडू घीवर सांडगे बहुबले, भाजी तशी खीरती, पकवाने दुसरी अनेक तिसरी, पात्रांतरी शोभती, जेव्हा पोट भरी नसे पेवरी, शंका कशा.
नमः पार्वती देव.
हर हर महादेव,
घ्या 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 कडी भात घ्या, वरण घ्या, शाका बहु पार घ्या, द्रुताचा वरी स्वाद घ्या, लवण घ्या, पोळ्याही मागोन घ्या, सांबारी बहु पार घ्या, मग तुम्ही रुचेल ते सर्व घ्या, कृष्णाच्या उदकाशी घ्या, मग तुम्ही विश्वेची नामाची घ्या. नमः पार्वती पते.
हर हर महादेव,
त्याच्या कृपेचा बहुलाभ झाला, जन्मांतरीचा जडबा झाला, श्रीदत्त ऐसा मजबोध केला, विसरू वरदानी कृपा दुकाला. नमः पार्वती देव. हर हर महादेव.
विठूच्या हाती पाहिली लाल काठी, विठू नाचतो आपुल्या वाळवंटी, तुरा खोविला तुळशी मंदिरीचा, असा विठोबा पाहिला पंढरीचा. नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही पुष्प आणि आमचं सन्मान चिन्ह देऊन त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.